आज पनीर हंडी बनवू. त्या पनीर हंडीसाठी बारीक केलेला, क्रश केलेला कांदा एक वाटीभर. हे बघ, कांदा.
चल.
हे बघ पनीर. आपण पनीर हांडी बनवतोय. पनीर हांडी बनवायची आपल्याला. हां, तर एक वाटी कांदा, एक वाटी क्रश केलेला कांदा, क्रश केलेली हिरवी शिमला मिरची, टमाटा, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर.
हो.
हां, आपल्याला पनीर हंडी मसाला बनवायचा आहे, तर त्यासाठी मोहरी टाकून घेऊ. मग थोडं जिरं टाकून घेऊ. कांदा, आता तो कांदा 5 मिनटं होऊ दे. लवकर होण्यासाठी आपण मीठ टाकू. कांदा लवकर होण्यासाठी आपण मीठ टाकू. मीठ टाकल्याने कांदा लवकर लाल होतो. टमाटे टाकू, टमाटा पेस्ट. कांदा झाला आपला लाल. आता टमाट्याला पण 5 मिनटं शिजू देऊ मस्त. कच्चापणा चालला जाईल त्याचा. शिमला मिरची टाकून घेऊ आपण. शिमला मिरची पेस्ट. शिमला मिरचीची पेस्ट टाकली. ती पण आता आपल्याला 5 मिनटं मस्त फ्राय करावी लागेल तेल सुटेपर्यंत. आलं लसूण पेस्ट 1 चमचा आधी टाकली होती कांद्यामध्ये. चटणी मसाला, चटणी धने पावडर टाकून घेऊ.
जरा दूध पण काय दूध टाकलंय का चहा? चहा दूध टाकलंय का?
टाकलं गेलं.
चटणी, मसाला, हळदी.
हळद ना?
हां, हळद, धने पावडर, चटणी, हळद. गरम मसाला टाकू.
कोणता मसाला?
मसाला. तर आपण थोडं पाणी टाकू. आणि याला आता मिनटं तयार होऊ देऊ. 5 मिनटं मस्त तयार. मसाल्याला मस्त शिजू देऊ छान. झाला आपला मसाला तयार. आता आपण काय करू? पनीर टाकू, टोफू पनीर. स्वादानुसार मीठ टाकून घेऊ.
तर होऊ देऊ, पनीर हंडी तयार होऊ देऊ. तर आपण याच्यात झाली कोथिंबीर टाकून देऊ.
बहुत घूमे, कोई नहीं मिला. उन्होंने कहा कि भाई नरसी ने तो ठग लिया, काम तो होगा नहीं, तो दर्शन करते जूनागढ़ वापस चलते हैं.